आता आपण APCLमध्ये ना बुकिंगसाठी आलेलो आहे बघा. APCL हे. हे आपली इथं गाडी उभी वेटिंगवरती. ही गाडी खाली झाली का मग आपण आपली गाडी लावू. तर मित्रांनो बघा, आपण आता आलेलो आहे VRL ट्रान्सपोर्टमध्ये. हे बघा, हे VRL transport. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण सकाळी घरून नाक्यावरती आलेलो आहे आणि आता जवळपास 1 वाजून 20 मिनटं झालेले आहे. तर आपल्याला काय अजून भाडं लागलेलं नाही आहे, पण आपल्याला मित्रांनो 2 वाजता भाडं आहे. सोलमन कंपनी आहे ना, तिथून दोन ट्रान्सपोर्टचे माल घ्यायचं आहे. एक APCL transport आहे सातपूरचं, तिथं काही बॉक्स सोडायचे आहे आणि तपोवनामध्ये VRL transport आहे, तिथं काही बॉक्स सोडायचे. असे एकाच कंपनीच्या दोन ट्रिप आहे. ते दोन नंतर त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. तर मग मित्रांनो, तोपर्यंत आपण आपली जेवणाची वेळ झालेली आहे, जेवण करून घेऊ. चलो. तर मित्रांनो बघा, आता आपला काय मेनू आहे. मस्तपैकी मेथीची भाजी बघा, जी आवडती आपली, आणि पोळी. तर चला जेवण करायला. <laughs> ओके. तर मित्रांनो, आता आपलं जेवण होऊन गेलेलं आहे, बराच वेळ झाला आणि आता जवळजवळ 2:15 वाजत आलेले आहे. तर आपल्याला सोलमन कंपनीमधून बोलवून आलेलं आहे. तर चला जाऊया सोलमन कंपनीमध्ये माल भरण्या, माल लोडिंगसाठी. आता आपल्याला सोलमन कंपनीमध्ये जाऊन ना आपल्याला दोन ठिकाणचा माल भरायचा आहे. एक तर आपल्याला जायचं सातपूरला ITIच्या पाठीमागं APCL ट्रान्सपोर्टमध्ये, तिथं काही बॉक्स सोडायचे आणि मग नंतर तपोवन रोडला काही बॉक्स सोडायचे VRL ट्रान्सपोर्टमध्ये. चलो, हे बघा, ही आली सोलमन कंपनी. लोडिंग करणं चालू झाले बघा आता. हे आपले हिरे दादा आहे आणि हे आपले पटेल सर आहे. आता हे पहिले ना हे VRLचे झाले, आता हे APCLचे 10 बॉक्स हे बघा झालेले. हे जे पुढचे आहे ना ते APCLचे 13 आहे आणि हे 10 बॉक्स आहे ना हे VRLचे. चलो चलो, लोडिंग झाली गाडी आता आपली. चला आता मित्रांनो, आपण लोडिंग करून आता निघालेलो आहे बघा.
तर मित्रांनो बघा, आता हा आहे पवननगरचा एरिया. हे बघा, इयर एंडिंगमुळे जरा शांतता आहे मार्केटमध्ये एकदम. फक्त दुकानच उघडी दिसत आहे, माणसं खूप कमी दिसत आहे. इयर एंडिंगमुळं धंद्यांवर खूप परिणाम होतो. हे बघा, एकदम शांतता आहे मार्केटला. हे बघा कशी शांतता आहे बघा मार्केटला. हा मेन पवननगरचा एरिया हा. हे बघा, संपूर्ण मार्केट शांत आहे बघा, एकदम शांतता आहे. आता मित्रांनो हा आला रायगड चौक. हा रायगड चौक आहे, सिडकोमधला विभाग आहे हा रायगड चौक. हे बघा, दुकानं सर्व शांत आहे. वर्षा अखेरीमुळे आहे ना, वर्षा अखेर आणि महिना अखेर एकदम शांतता आहे. आणि मित्रांनो राजकीय पक्षांचे ऑफिसेस बघा कसे नटलेले मस्तपैकी. हे बघा, जिकडं तिकडं महानगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम असल्यामुळं राजकीय रंग आलेला आहे आता नाशिकमध्ये सगळीकडं. आणि मित्रांनो आता हे बघा, हे आला आता दिव्या ॲडलॅबचा एरिया आला आता. हा दिव्या ॲडलॅब आहे ना, तो परिसर आहे आता हा संपूर्ण. हे बघा, मार्केट एकदम शांत आहे बघा, मोठमोठे दुकान आहे इथं. हा बघा मित्रांनो, तर हा आला त्रिमूर्ती चौक. दिव्या ॲडलॅब नंतर त्रिमूर्ती चौक आता हा एरिया आहे बघा. आणि इकडं पण बघा शांतता आहे एकदम. तर आपण आता त्रिमूर्ती चौकातून आता निघालेलो आहे आणि आता ITIकडे निघालेलो आहे सर आपण. आता येईल आपल्याला पुढं दोंदे पूल. ऊन सकाळी खूप थंडी पडते आणि दुपारी एकदम घाम येईल असं ऊन पडतंय, असं क्लायमेट चालू आहे. त्यामुळं आजारी खूप पडताय लोक. हे बघा, आता हे जे समोर दिसतं ना, हे छोटंसं दत्त मंदिर आहे, पण खूप छान आहे बघा, एकदम मस्त पैकी भारी वाटतं एकदम बघा. आणि मित्रांनो आता हा बघा दोंदे पूल आहे आता, दोंदे पूल. आता आपण ITI signal Donde पूल क्रॉस करून आहे ना आपण आता ITIच्या बॅक साईडने आता आहे ना लेफ्ट मारू. आता आता ITIचा बॅक साईड एरिया आला तर बघा, आता आपण इथून लेफ्ट मारून आहे ना APCL transport करा आता जाऊ आपण. तर हा सर्व परिसर ITIच्या मागच्या बाजूचा आहे. आणि बघा आता हा जो आपण इथून लेफ्ट मारला का APCL transport येईल आता.
हे बघा, इथं APCL transport आहे. आता आपण APCLमध्ये ना बुकिंगसाठी आलेलो आहे बघा. APCL हे. हे आपली इथं गाडी उभी वेटिंगवरती. ही गाडी खाली झाली का मग आपण आपली गाडी लावू. हे बघा, आता APCLचा माल उतरतोय. SCPLचा, SCPL 10 box, SCPLचे 10 box आहे. बघा, 10 बॉक्स झाले आता. तर हे राहिले VRLचे.
हे नाही ना.
तर मित्रांनो, आता आपण APCLचे ना 10 बॉक्स बुकिंग करून घेतले, त्यांची पावती पण घेतली आणि आता जाऊया आपण VRL transport Tapovan रोडला. चलो. तर मित्रांनो, आता आपण APCLला माल सोडून आता ITI सिग्नलकडे निघालेलो आहे बघा आपण आता. हा बघा, आला ITI signal. वर्दळ पण खूप कमी आज. वर्षाअखेर आणि महिना अखेर असल्यामुळे ना वर्दळ खूप कमी. चला, सिग्नल पडला आपला. सगळीकडे रस्त्याचे कामं चालू आहे, सगळीकडे रोडचे कामं चालू आहे, मोठमोठे ड्रेनेज पाईप, ड्रेनेज लाईनचे कामं चालू आहे सगळीकडे. शरणपूर पोलीस चौकी सिग्नल आहे बघा आता हा. रोडचे काम चालू असल्यामुळे धूळ धूळ खूप उडती, धूळ. बघा, हा आहे गडकरी चौक आहे बघा. हे सर्व कार डेकोरेटचे दुकान आहे सर्व इथं, सर्व कार डेकोरेटर. आणि बघा हे मित्रांनो, आता हे आलं सारडा सर्कल.
जुना वडाळा नाका परिसर. आणि मित्रांनो, हे बघा, हे आलं द्वारका. तर आपण द्वारका पास केलेलं आहे आता. बस पुढे जाऊन राईट मारला का आपण तपोवन रोडला लागू. इथून राईट मारला का डायरेक्ट तपोवन रोडला लागू आपण. ही बघा, ही आहे मारुती वेपर चौफुली बघा ही. आणि आपण इथून लेफ्ट मारलं काय, हे VRL transport समोरचं, हे जे समोर आहे ना ते VRL transport आहे बघा. मित्रांनो, हे आलं VRL transport. तर मित्रांनो बघा, आपण आता आलेलो VRL ट्रान्सपोर्टमध्ये. हे बघा, हे VRL transport. Unloading होती बघा आता. हे बघा, झाली आपली खाली. हे बघ दादा आहे बघा हे. <laughs> तर खाली झालेली आहे ना बघा. हा बाबा, हा बघा, हा पण आहे. आता त्याचा उद्या येईल. <laughs> ते आपले सबस्क्रायबर आहे आणि नेहमी बघत राहत आपले व्हिडिओ. <laughs> तर ओके. हां, हे मित्र आहे त्यांचे आणि इथं नेहमी कामं करतात हे नेहमी आपल्या गाड्यांचे खाली अपलोड, लोडिंग अपलोडिंगचे. चला. तर मित्रांनो, आता आपण VRL ट्रान्सपोर्टचा माल देऊन आहे ना, आपण आता निघालेलो आहे घरी डायरेक्ट. आता आज 4 वाजून 5 मिनटात झालेले आहे, पण धंदे पण स्लो आहे जरा, त्यामुळं मग आता घरीच जाऊ आपण. चला जाऊया घरी. तर मित्रांनो, आपण ACPL transport आणि VR ट्रान्सपोर्टला माल देऊन आहे ना, आपण आता घरी पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, कसा झाला प्रवास? जर तुम्हाला प्रवास आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.